तयार करणार. हुमिक ॲसिडसाठी तुम्हाला लागते गोमित्र, गूळ, ताक आणि ड्रम, बस एवढं साहित्य लागते. काय करायचं आता? सर्वात पहिले काय, आपला जो गोमित्र आहे वीस लिटर घ्यायचं, एका एकराचा हिशोब आहे समजा. गोमित्र घ्यायचं वीस लिटर, ताक घ्यायचं पाच लिटर, ठीक आहे, आणि गूळ घ्यायचं आपल्याला अडीचशे मिली. आता आपल्या पहिल्या दिवशी काय करायचं, आता आपल्याला ड्रम आहे, याच्यामध्ये आप-, गोमित्र टाकलं आणि ताक टाकलं, या दोघांचं मिश्रण पहिले करून घ्यायचं आणि तीन दिवस, हे तीन दिवस असं झाकून ठेवून द्यायचं, तीन दिवस ठेवून द्यायचं असं, म्हणजे गोमित्र आणि ताक याचं मिश्रण बनवलं, तीन दिवस ठेवून द्यायचं. तिसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, गूळ जो आपल्याकडं अडीच अर्धा पाव गूळ, त्याच्यामध्ये अडीचशे ग्राम गूळ त्यामध्ये टाकायचा तिसऱ्या दिवशी, आणि तिसऱ्या दिवशी टाकल्यानंतर त्याला अजून एक ते दोन दिवस ठेवून द्यायचं. नंतर तुमचं चार पाच म्हणजे पाच दिवसानंतर तयार होते आणि तयार झाल्यावर तुम्हाला ह्युमिक तयार झाल्यानंतर ह्युमिक तुम्ही वाढीच्या अवस्थेत फुलं याच्या अगोदर वापरू शकता. याचा रिझल्ट तुम्हाला माहिती आहे, जमिनीचा पोत सुधारते आणि आपलं पांढऱ्या मुळाची वाढ करते. पांढऱ्या.